महाराष्ट्रातल्या chandrapurमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली आहे. अल्पवयीन मुलींच्या म्हणण्यानुसार दोन्ही आरोपींनी गेल्या दोन महिन्यात त्यांच्यावर अनेक वेळा बलात्कार केलाय. काल रात्री उशिरा हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर शहरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत संतप्त लोकांनी पोलीस ठाण्यात घेराव घातला आणि रस्त्यावर टायर जाळले. काही लोकांनी पोलीस ठाण्यावर दगडफेकही केली. हजारो लोक जमल्यामुळे शहरात तणाव वाढला. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी कडक पोलीस बंदोबस्तासह परिस्थिती शांत करण्यासाठी पोहोचले. पोलिसांना सौम्य लाठीमारही करावा लागला. त्यानंतर परिस्थिती काहीशी नियंत्रणात आली. संतप्त लोकांनी आरोपींना फाशी देण्याची मागणी केली. पण हे नेमकं प्रकरण तरी काय होतं? ज्या अल्पवयीन मुलींवरती बलात्कार करण्यात आला त्यांनी असं सांगितलं की मार्च महिन्यात ती आणि तिची मैत्रीण घराबाहेर खेळत असताना कॉम्प्लेक्समध्ये राहणाऱ्या आणि चिंध्या विकणाऱ्या व्यक्तीनं त्यांना घरी बोलवलं आणि खायला काहीतरी आणतो असं सांगितलं. दोघांनाही बेडरूममध्ये बसण्यास सांगितलं आणि खायला मिठाई दिली आणि त्यानंतर त्यांच्यावर एक एक करून बलात्कार केला. दुसऱ्या दिवशी दुसरा गोळा विकणाऱ्या आरोपीनं देखील हेच केलं. गेल्या दोन महिन्यांपासून दोन्ही आरोपी, ज्यांचं वय पन्नास ते साठच्या दरम्यान असेल, त्यांनी या आठ ते दहा वर्ष वयोगटातील अल्पवयीन मुलींवर बलात्कार केला. या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपी आणि पीडिता वेगवेगळ्या समाजाचे असल्यानं लोक संतप्त झाले आणि शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती.